नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सांबर बनवतोय. सांबर म्हटलं की आपण नेहमीच्या पद्धतीने बनवतो, पण आज मी तुम्हाला अशी एक सिक्रेट आणि झटपट ट्रिक सांगणार आहे जे तुमचं सांबर इतकं चविष्ट आणि सुगंधी करेल की पाहुणे तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारतील की हे नक्की कसं केलं. तर ह्या सांबरसाठी ताजा ताजा मसाला सुद्धा आपण बनवणार आहोत. तर चला मग हे चविष्ट सांबर कसं बनवायचं ते आता आपण पाहूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला डाळ शिजवून घ्यावी लागेल. त्यासाठी इथं मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ऑथेंटिक पद्धतीने सांबरसाठी तुरीची डाळच वापरतात, पण तुम्हाला जर ॲसिडिटीचा त्रास असेल तर अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेऊ शकता. तर ही डाळ आधी आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे, तर ती आता मी कुकरमध्ये काढून घेते. डाळ काढून घेतली आहे. आता यामध्ये एक पिकलेला लालबुंद टोमॅटो कापून घालायचा, पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर ज्या वाटीने डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवर ठेवायचा आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या. डाळ आपल्याला एकदम गाळ होऊस तर शिजवायची आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत आता आपण ताजा ताजा sambar masala बनवूयात. त्यासाठी आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा उडदाची डाळ, दोन चमचे धने, सहा सात लाल सुक्या मिरच्या घालायच्या. यामध्ये मी दोन काश्मीरी लाल मिरच्या घातल्यात ज्या की कलरसाठी घातल्यात, आणि चार पाच लवंगी मिरच्या घातल्यात त्या तिखटासाठी घातल्यात. त्यानंतर दहा बारा काळे मिरे घालायचे. पाव चमचा मेथी दाणे घालून लो गॅसवर हे हलकंसं भाजून घ्यायचं. फार जास्त करपवायचं नाही याला. साऊथ इंडियन लोक असाच sambar masala बनवतात. दोन तीन मिनिट हे चांगलं भाजून घ्यायचं, डाळी सोनेरी होईस तर. त्यानंतर आता यामध्ये कढीपत्त्याचे आठ दहा पाने घालून याला सुद्धा भाजून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी ओला नारळ घालायचा, पाव चमचा हिंग घालून हे जरा भाजून घ्यायचं. नारळ असा भाजून घातल्यामुळं सांबरचा सुगंध आणि घट्टपणा अगदी हॉटेलसारखा येतो. तर दोन तीन मिनिट नारळ चांगला भाजून घेतलाय. आता गॅस बंद करून याला जरा थंड व्हायला ठेवूया. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आणि याला चांगलं बारीक दळून घ्यायचं. मी कोरडंच याला दळून घेतलंय, हवं तर तुम्ही यामध्ये पाणी घालून बारीक वाटू शकता. असा हा sambar masala बनवून आधीच तयार ठेवायचा. त्यानंतर इथं मी काही भाज्या घेतल्यात, गाजर, वांग, शेवग्याच्या शेंगा, भेंडी, बीन्स, लाल भोपळा, कांदा, फ्लॉवर. तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही इथे घालू शकतात. तर ह्या भाज्या आपल्याला बारीक कट करून घ्यायच्यात. साधारण ह्या साईजच्या भाज्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. आता ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्यात. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये साधारण पाऊण लिटर पाणी घातलंय. ह्या पाण्याला जरा गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आणि यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर भाज्या शिजू द्यायच्या. पाच सहा मिनिटानंतर बघू शकता भाज्या चांगल्या मऊ शिजल्यात, पण त्याचा गाळ झालेला नाही, इतपत भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्यात. आता यामध्ये चिंच चोचून घालायची. मी लिंबा एवढी चिंच आधीच भिजत घातली होती, त्याचं पाणी आता यामध्ये घालते. त्यानंतर चवीप्रमाणे गूळ घालायचा.
गूळ सर्व चवी बॅलन्स करतो, त्यामुळे तो नक्की वापरून पहा. चिंच आणि गूळ घातल्यानंतर तीन चार मिनिट चिंच गुळाच्या पाण्यामध्ये भाज्या चांगल्या उकळू द्यायच्या, म्हणजे मग भाज्यामध्ये पण चांगली आंबट गोड चव उतरते. भाज्या उकळतायत तोपर्यंत आपण कुकर उघडून पाहूया. तर बघा डाळ एकदम गाळ शिजली आहे. तर ही डाळ आता आपण घोटून घेऊया, म्हणजे मग सांबारला एकदम गुळगुळीत टेक्स्चर येईल. तर सांबारसाठी डाळ अशीच चांगली मऊ शिजवून घ्या, नाहीतर डाळ एकीकडं आणि पाणी एकीकडं होतं. तर डाळ चांगली घोटून घेतली, बघा कसं टेक्स्चर आलंय. आता आपण ही डाळ भाज्यामध्ये घालूयात. लगेचच आता वाटून घेतलेला ताजा ताजा sambar masala घालून हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाल्याच्या काही गाठी झाल्या असतील तर त्या मोडून घ्या. तर बघा मसाला चांगला नीट मिसळलाय. तर आता यामध्ये पाणी घालूयात. तुम्हाला सांबर किती घट्ट किंवा पातळ हवं त्यानुसार पाणी घाला. थंड झाल्यानंतर सांबर घट्ट होतं त्या हिशोबाने पाणी घाला. आता गॅस मोठा करून याला चांगली उकळी येऊ द्या. थोडंसं सांबर चाखून पहा, मीठ वगैरे काही कमी वाटलं तर तुम्ही इथं वाढवू शकता. तर बघा सांबरला उकळी आली आहे. आता काय करायचं, गॅस कमी करायचा आणि सात आठ मिनिट ह्या सांबरला चांगलं उकळू द्यायचं, म्हणजे मग सर्व फ्लेवर्स एकत्र येतील. सात आठ मिनिट सांबर चांगलं उकळल्यानंतर एक खास ट्रिक आपल्याला करायची, ती कोणती ते तुम्हाला सांगते. तर कडल्यामध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता आणि दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या, चिमूटभर हिंग घालायचा आणि गॅस बंद करून लगेचच ही गरमागरम फोडणी थेट सांबरवर घालायची. लगेचच यावर झाकण ठेवायचं. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं. तर बघा सुगंध एकदम घरभर सगळीकडे पसरलेला आहे. तर हीच ती ट्रिक आहे ज्याने साधं नेहमीचं सांबर एकदम झकास लागतं, ज्याची चव विसरणं अशक्य आहे. मला खात्री आहे एकदा का तुम्ही अशा पद्धतीने सांबर बनवलं तर नेहमी ह्याच पद्धतीने सांबर बनवाल. गरमागरम भातावर तुपासोबत हे खास पद्धतीचं सांबर ओतलं की बस, अजून काय पाहिजे. हे सांबर तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा कशाबरोबर सुद्धा देऊ शकता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.